नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांचं आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. लाभार्थ्यांची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. आता कोणत्याही दिवशी ऑक्टोबर महिन्याच्या पेन्शन वितरणासंदर्भातला जी आर लवकरच पोर्टलवरती प्रसिद्ध होणार आहे. साधारणतः पंचवीस तारीख झाल्यानंतर हा जी आर आहे तो प्रसिद्ध होतो, तर त्यामुळे आता हा जी आर आता कोणत्याही वेळी पोर्टलवरती प्रसिद्ध होणार आहे. जी आर प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे. तर याच्यामध्ये जे सर्व लाभार्थी आहेत तर यांना पंधराशे रुपयांचा लाभ येणारच आहे आणि यामध्ये दिव्यांग जे लाभार्थी आहेत तर यांना वाढीव म्हणजेच एक हजार रुपये वाढीव असं अडीच हजार रुपयांची पेन्शन येणार आहे. साधारणतः याच आठवड्यामध्ये कोणत्याही क्षणी हा जी आर प्रसिद्ध होईल आणि ऑक्टोबर महिन्याच्या चार ते पाच तारखेपर्यंत हा जो लाभ आहे तो डी बी टीद्वारे वितरित केला जाणार आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे दिव्यांग लाभार्थी आहेत तर यांना काहीही करायची गरज नाही आहे. तुम्हाला यापूर्वी जर हप्ते येत असतील, पेन्शन येत असेल तर तुम्हाला पुढील पेन्शन ही वाढीव जी पेन्शन आहे ती तुम्हाला मिळणार आहे. अनेक व्हिडिओज येतील, हे कागदपत्र अमुक प्रकारचे कागदपत्र सबमिट करा, परंतु तशी नोटीस देखील आली नाही आहे आणि तशी काही सूचना आली तर तुम्हाला संबंधित विभागामार्फत तशी नोटीस कळवण्यात येते. परंतु लक्षात घ्या की जर तुम्ही मागील हप्ते प्रॉपर तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये येत असतील तर तुम्हाला येणारा हप्ता आहे तो देखील येणारी पेन्शन आहे ती अडीच हजार रुपयांची मिळणार आहे. साधारणतः आज देखील हा जी आर प्रसिद्ध होऊ शकतो. जी आर प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती पर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे. पण याच्यामध्ये जे बोगस किंवा बनावट कागदपत्रे सादर करून ज्यांनी दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र घेतलेलं आहे आणि संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभ घेत आहेत अशांचा लाभ देखील आता बंद होणार आहे. कारण का त्यांची मात्र कागदपत्रांची मात्र व्हेरिफिकेशन म्हणजे तुम्ही जे डॉक्युमेंट सरकारकडे किंवा गव्हर्नमेंटकडे दिलेले आहेत यांची कागदपत्र पडताळणी देखील सुरू झालेली आहे. त्यामुळे बोगस आणि बनावट कागदपत्र सादर करणाऱ्यांचा लाभ बंद होऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार आहे आणि लवकरच हा जी आर प्रसिद्ध होईल. जी आर प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे. तर या योजनेसंदर्भात तुमच्या काही शंका असतील तर या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. तर अशा प्रकारे संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.